आज मी upvasachi puri बनवणार आहे. तर ही पुरी एकदम टम्म फुगते, अजिबात तेलकट होत नाही, चवीलाही एकदम मस्त लागते.
बनवून घेऊया. इथे मी बोलमध्ये दोन.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन कप भगरचं पीठ घेतले आहे. तर भगर मी स्वच्छ धुवून वाळवून मिक्सरवरती याचं बारीक पावडर बनवून घेतले होते. आता यामध्ये अर्धा कप शाबूचं पीठ घालूयात. तर शाबू हे कढईमध्ये कोरडंच एक दोन मिनिट भाजून मिक्सरमध्ये याची बारीक पावडर बनवून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हे दोन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये गरम पाणी घालून याचं पीठ मळून घेऊयात. पाणी एकदमच न घालता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पीठ मळण्यासाठी एक वाटी पाण्याचा वापर केले आहे. घट्ट असं पीठ मळून झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे पुऱ्या लाटून घेऊयात. हे पीठ मळून ठेवू नये कारण सैल पडतं, म्हणून पीठ मळल्यावर लगेचच पुऱ्या लाटून घ्याव्या. पिठाचा छोटासा गोळा घेऊयात आणि याला तेल लावून पुरी लाटून घेऊयात. आपण नेहमी पुऱ्या जसे करतो तसेच हे पुऱ्या बनवून घ्यायचे आहेत. तर इथे हे पुरी बनवून झालेली आहे. आता आपण हे गरम तेलामध्ये टाकून तळून घेऊयात. तर इथे हे तेल अगदी कडकडीत असं गरम झालेलं आहे. यामध्ये पुरी सोडूयात आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे पुरी दोन ते तीन मिनिटे दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचं आहे. तर इथे हे पुरी एकदम टम्म अशी फुगली आहे, दोन्ही बाजूने छान तळली गेली आहे. आता आपण ही पुरी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे पुरी तयार आहे. तर ही पुरी चवीला खूप छान लागते. उपवासामध्ये बटाट्याच्या भाजीसोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत तुम्ही सर्व करू शकता. तर अशा प्रकारे upvasachi puri तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.